नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या चर्चेमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आता आणखी एका आंबेडकरांची एंट्री होण्याची शक्यता आहे. सुजात आंबेडकर यांचं नाव त्यांच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी लोकसभेच्या उमेदवारीसाठी सुचवलेलं आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला पत्र लिहून याद्वारे विनंती केली आहे की अमरावतीमधून सुजात आंबेडकर यांना उमेदवारी देण्यात यावी. या बातमीमुळे मात्र महाराष्ट्रातील राजकारण आता तापल्याचं दिसून येत आणि निवडणुका जशा जवळ येत राहतील तशा अशा प्रकारचे सर्जिकल स्ट्राईक आपल्याला सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावतीचा जर विचार केला तर सध्या विद्यमान खासदार ज्या आहेत त्या नवनीत राणा आहेत. खासदार नवनीत राणा यांच्यावरती खोट्या जातीचं प्रमाणपत्र सादर केल्याचा आरोप आहे. SC म्हणजे अनुसूचित जाती जमाती याचं जातीचं खोटं प्रमाणपत्र त्यांनी सादर करून ही निवडणूक लढल्याचा आरोप विरोधी पक्षाने केला होता आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र आपल्याकडची न्यायव्यवस्था एवढी महान आहे की आता या निवडणुका तर होऊन जातील आणि तो निकाल काय या निवडणुकीत लागण्याची शक्यता नाही आणि नवनीत राणा यांचं जे खासदारकी होती त्याची टर्मसुद्धा निघून जाते आणि आता नव्या यासोबतच भाजप आणि मित्रपक्षात सुद्धा एक धुसफूस आणि गटबाजी किंवा एक अंतर्गत दुफळीचं चित्र समोर आलेलं आहे. शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ आणि त्यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी सुद्धा या अमरावतीच्या जागेवरती दावा ठोकलेला आहे. त्यामुळे पक्षांतर्गत म्हणजे महायुतीच्या अंतर्गतच आता इथे धुसफूस पाहायला मिळते. नवनीत राणा या दाम्पत्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या हालचाली वाढवल्याचं कळतं आणि तशा शक्यतासुद्धा वर्तवण्यात आल्या होत्या. परंतु कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी या शक्यता फेटाळल्या आहेत आणि त्यांनी असं म्हटलं की भाजपमध्ये त्यांना प्रवेश दिला जाणार नाही आणि ही जागा शिवसेनेची असून ती शिवसेनेकडे ती सुटणार आहे आणि ती आम्हीच लढवणार आहोत आणि अडसूळ किंवा अभिजित अडसूळ यांनाच ही जागा मिळण्याची शक्यता आहे असा दावा अभिजित अडसूळ यांनी केलेला आहे. मात्र अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वीच असं म्हटलं होतं की अमरावतीची जागा आहे ती जागा कमळ या चिन्हावर लढवली जाणार आहे. आता यामुळे शिंदे गट आणि भाजप आणि नवनीत राणा असं हे तीन मुद्दे आहेत, तीन भाग आहेत. या त्रिकुटांमध्ये नेमकी जागा कोण लढवणार, कोण काय भूमिका घेणार हे पाहणं येत्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. आता या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची किंवा वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रपणे लढली तर सुजात आंबेडकर यांनी जर लढवली तर हा एक मास्टर स्ट्रोक ठरणार आहे असं मत राजकीय विश्लेषक या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
अमरावतीतली राजकीय गणितं यामुळे बदलली जाणार आहेत. प्रस्थापित आणि विद्यमान खासदारांच्या वर्तुळात यामुळे खळबळ उडाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अमरावतीचा एकूण राजकारण पाहता हा पूर्वी काँग्रेसचा गड होता असं मानायला काही हरकत नाही आहे. इथं रासू गवईसुद्धा निवडून जात होते काँग्रेसच्याच कोट्यातून आणि पुढे मात्र काँग्रेसला हा गड राखता आला नाही. समीकरणं बदलली, सत्तेची समीकरणं अशीच बदलत राहतात. मागील वेळी नवनीत राणा ज्या निवडून आल्या त्यावेळी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. मात्र त्यानंतर जे राजकारण झालं, महाराष्ट्रातलं जे राजकारण झालं आणि त्यानंतर मग हनुमान चालिसा घेऊन या दोन्ही दाम्पत्यांनी ज्या प्रकारे राजकारण केलं महाराष्ट्रात ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मात्र आता अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीची एंट्री झाली, म्हणजे पर्यायाने सुजात आंबेडकर यांना आता पक्ष तिकीट देतो आणि त्यांची निवड उमेदवारी जाहीर करतो की काय होतं हे आता औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहूया आपण, याच्यावरती आपली नजर असणारच आहे. तूर्तास या ब्रेकिंग बातमीमध्ये इथेच थांबतो. पुढे आपण विश्लेषण करतच राहणार आहोत, भेटत राहू. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा म्हणजे आपला रीच अनेक लोकांपर्यंत पोहोचत राहील आणि खऱ्या बातम्या, योग्य बातम्या आणि सत्य माहिती तुमच्यापर्यंत याद्वारे पोहोचत राहील. या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.